नमस्कार माझ्या भावांनो आणि बहिणींनो, मी तुमचा जय जाधव आणि स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चर्चा करणार आहे या विषयावर की आपल्याला एका भावाची आणि बहिणीची अशी कमेंट आलेली, भावाची आपल्याला कमेंट आलेली की वाईट कमेंटला तू reply का करत नाहीस, आणि बहिणीची अशी कमेंट आलेली की वाईट कमेंट जे करतात त्यांना प्रत्युत्तर देणं गरजेचं आहे का. तर ह्याच विषयावर आपण चर्चा करणार आहे. भावांनो, वेळ न घालता सुरुवात करूया आपल्या नवीन व्हिडिओला. चला तर तर माझ्या भावांनो आणि बहिणींनो, तुमच्या दोघांच्या प्रश्नाचं उत्तर मी एकाच व्हिडिओमधून देतोय आणि ते तुम्ही समजून घ्यायचा प्रयत्न करा. कसं आहे माहिती आहे काय, वाईट कमेंटना reply देत नाही असं नाही, मी reply देतोय. कसं आहे माहिती आहे का, reply द्यायला पाहिजे. आणि बहिणीचा प्रश्न होता आपल्याला, प्रत्युत्तर देणं गरजेचं नाही, त्यांना उत्तर देत तू बसू नको. विषय काय आहे माहिती आहे का भावांनो, ज्या जी लोकं वाईट कमेंट करतात, जी निंदा करतात की नाही, त्यांना त्यांच्या तोंडाला लागण्यात काय अर्थ नाही. त्यांच्या तोंडाला लागण्यात की नाही, कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या तोंडाला लागत बसलं तर आपली प्रगती थांबते, हे खरं आहे. पण त्यांना प्रत्युत्तर देणं आणि त्यांच्या प्रश्नाला उत्तर देणं गरजेचं आहे. त्यांना त्यांच्या प्रश्नाला उत्तर देणं गरजेचं आहे, नाही म्हणून चालत नाही. का माहिती आहे काय, कसं होत्यात, ही नावं ठेवणारी जी लोकं असतात की नाही, त्यांना प्रगती बदव बघवत नाही. पण नावं ठेवणारे लोकं पण आयुष्यात पाहिजेत. पण त्यांनी ज्यावेळेला आपल्याला नावं ठेवतात की त्यावेळेला त्यांना प्रत्युत्तर देऊन आपण पुढे जायचं असतं, तिथे बोलत त्यांच्या संगत थांबायचं नाही. का तर आपली प्रगती आपण चालू केलेली असते, त्यामुळे ही नावं ठेवणारे लोकं आपल्या आयुष्यात येतात आणि येतातच. ही गोष्ट काय शंभर टक्के खरं आहे, त्यात काय वादच नाही. पण ह्या लोकांना <clears throat> बिन उत्तर देता जर तुम्ही पुढे गेला तर ही लोकं काय करतात माहिती आहे काय, आणि चार लोकांना प्रोत्साहित करतात तुम्हाला मागं खेचायला, त्यामुळे तुमची प्रगती थांबते. म्हणून ज्या त्या वेळेस ज्या त्या प्रश्नाचं उत्तर ह्यांना द्यायचं आणि मगच पुढे जायचं, कारण ह्यांचा नांगा जेव्हाचा जवळच ठेवायचा असतोय. कसं होतंय, एक तर आपण चांगली गोष्ट करत असतोय आणि ती गोष्ट त्यांच्याकडून करायची होत नाही. जी लोक आपल्याला नावं ठेवणार असतात की नाही, ती गोष्ट त्यांच्याकडून करायची होत नाही, त्यामुळे ती आपल्याला पाय खेचायचे, आपल्याला नावं ठेवायची, आपल्याला पुढे जाऊन द्यायचं नाही, ह्या गोष्टी सगळ्या चालू असतात. पण आपण काय करायचं, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, उत्तर देत देत पुढे जायचं असते आपण. आणि निंदकाचे घर शेजारी पाहिजे, त्याशिवाय आपली प्रगती पण होत नाही. आणि वाईट लोकांचं कसं असते, एकतर त्यांनी कधी कोणा कधी कुणाचं चांगलं करू शकत नाहीत, पण आपण जर करत असलो आणि आपण चांगलं जर काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असल्या तर त्या त्यांना बघवत पण नाही. पण आपण त्यांच्याकडे लक्ष देऊन पुढे जाणं गरजेचं पण असते आणि जाता जाता त्यांना उत्तर देणं पण तितकंच गरजेचं असते भावांनो. कारण नाही उत्तर दिला तर ती लोकं जास्त शेपारतात आणि उद्या पुढे जाऊन की नाही तुम्हाला त्यांच्यापासून जास्त धोका निर्माण होते. म्हणून सांगले, जवाच्या तवा वाईट नाव वाईट कमेंट करणाऱ्या, वाईट नाव नावं ठेवणाऱ्या, वाईट बोलणाऱ्या लोकांना तिथंच नांगा ठेवायचा आणि मगच पुढे जायचं भावांनो. ही गोष्ट तितकीच खरी आहे. ह्यांना अजिबात सोडायची नाही, किती पण नावं ठेवून देत, किती पण बोंबल्यात, आपण आपली प्रगती थांबवायची नाही. पण जाता जाता यांच्या लात <laughs> मारून जायचं, सुट्टी येईना अजिबात. आपली प्रगती आपल्याला माहिती आहे, कुठेपर्यंत आपण जाऊ शकतोय, आपल्यात आपण प्रयत्न करायची ताकद किती आपल्याला माहिती आहे. आपल्याला ह्यांना तोंड द्यायची ताकद किती आहे ते पण आपल्याला माहिती आहे, ह्यांची लायकी आपल्यासमोर काय आहे ते पण आपल्याला माहिती आहे. म्हणून सांगतोय तुमच्या मा <clears throat> म्हणून सांगतोय भावाने आणि माझ्या बहिणीनो, उत्तर देणं गरजेचं आहे. उत्तर दिला तरच ही आत्ता इथं गोष्टी थांबतात, नाहीतर हे पुढे जाऊन की नाही आपल्याला लय त्रास देतात भावानो. म्हणून लक्षात घ्या, कामं करा चांगली, पण जी लोकं नावं ठेवतात की नाही त्यांच्या लात मारून नाही की नाही भावानं पुढे जायचं, सुट्टी यायची नाही, अजून सांगतोय मी. आणि यांना प्रत्युत्तर देणं गरजेचं आहे म्हणजे आहेच. ही गोष्ट भावानं आणि माझ्या बहिणीनं खरी आहे. बऱ्याच अशा कमेंट होते की आपल्याला रील्स पुरता आईसाहेबांचे व्हिडिओ करतोस, व्ह्यूजसाठी आईसाहेबांचे व्हिडिओ करतोस, सेवा करतोस, तर तसं करू नको. तर मला भावा तुम्हाला काय सांगायचं आहे माहिती आहे काय, ज्यांना ज्यांना असं वाटतंय की मी व्ह्यूजसाठी आईसाहेबांचे व्हिडिओ करतोय, तर त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला मी ज्या परिस्थितीतून जातोय त्या ती परिस्थिती ज्या वेळेला तुमच्यावर येईल की नाही तेव्हा तुम्हाला कळेल मी काय करतोय आणि काय नाही करतोय, मी व्हिडिओ कसं करतोय आणि काय करतोय की नाही ते माझ्या मनालाच माहीत असते. मी काय परिस्थितीतून जगतोय, मी सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आईसाहेबांचं काय करतोय काय नाही करत, त्या गोष्टी फक्त मलाच माहिती आहेत, त्या तुला सांगून काय उपयोग नाहीत आणि तुमची ती लायकी पण नाही सांगायची. ह्यो फक्त आणि फक्त तुम्हाला उत्तर देण्यासाठी व्हिडिओ आहे की जी म्हणतात की नाही आईसाहेबांचे व्हिडिओ फक्त तू व्ह्यूजसाठी करतोस, त्यांच्यासाठी हे उत्तर आहे माझं. ज्या वेळेला तुमच्यावर माझ्यासारखी वेळ येईल की नाही, ज्या वेळेला कळेल की आईची सेवा करणं काय असते, तुमची लायकी पण नाही सोडा आईची सेवा करायची, आणि तुमच्या तुमच्या ह्याच्यात पण नाही ते, तुमच्या आई वडील मला वाटते तुमच्या संकट पण नसतील, तुम्ही बायकोचं बैल आचीला किंवा ताटाखालचं मांजर आचीला, ते तुझी ती गोष्ट तुमच्या आयुष्याचा भाग आहे. शिव्या देणं हे आपल्या आईसाहेबांच्या संस्कारात बसत नाही, त्यामुळे मी शिव्या देऊ शकत नाही. मला दे द्यायला येतात, मी नाही म्हणत नाही, कारण प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. मी शिव्या देऊ शकतोय पण मी देत नाही, कारण आपले संस्कार ते नाहीत. आणि कसं आहे माहिती आहे काय, आत्ता जी माझी जी परिस्थिती आहे, जी वेळ आहे, ज्या वेळेतनं मी जातोय, जी माझ्या डोक्यात जी टेन्शन आहेत, मी दिवसभर जे भोगतोय, माझं दीड वर्ष झालं ते मागे मागचे दीड वर्ष झाले मी आईसाहेबांची सेवा करतोय. आपल्याला जी लोकं सपोर्ट करतात त्यांना माहिती आहे की आपण आईची सेवा किती मनापासून करतोय ते माहिती आहे, ते सांगायची गरज नाही, ज्यांना कळायचं त्यांना कळतेच. मी काय सेवा करतोय काय नाही, मी मनापासून करतोय की दिखाव्यासाठी करतोय, ती माझ्या आईला जर माहीत असलं तर विषय संपला. त्यामुळे दुसऱ्या जगाला काय दाखवण्यात मला काय अर्थ नाही. आणि जी लोकं आपल्याला मनापासून सपोर्ट करतात ती आपल्याला सपोर्ट करतातच भावानो आणि माझ्या बहिणीनो, त्यांच्याशी मला काय म्हणजे वादच नाही, कारण ती आपल्याला मनापासून सपोर्ट करतात आणि तिने रिलेट करतात आपले व्हिडिओ, त्यांना माहिती आहे मी काय परिस्थितीत जातोय, माझी काय परिस्थिती आहे, ती त्यांनी सगळं रिलेट करतात आणि आपल्याला समजून घेतात. ते आपले सबस्क्रायबर आहेत. पण ज्यांना बघवत नाही की नाही आपली प्रगती, आपण पुढे चाललोय, ती येतात नावं ठेवायला. पण माझ्या आईला जी म्हणते की नाही माझ्यासाठी काय करतोय काय नाही, ती माझ्या मम्मीला जी माहिती आहे, मम्मी जी माझ्यासाठी मत आहे की नाही ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. ही नावं ठेवणाऱ्यांचे मला काय फरक पडत नाही, पण तुम्हाला नागा टेचणं तुमचं गरजेचं आहे म्हणून मी व्हिडिओ करायला लागलोय. आमच्या आईसाहेबांचं कसं आहे माहिती आहे काय, मम्मीचं मी जेवढं काय करतोय, जेवढ्या काही गोष्टी करतोय त्यात तिला होत नाही तरी पण ती मला मदत करते. त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, माझी आई काय विचार करते ही गोष्ट माझ्यासाठी महत्त्वाची आहे. नावं ठेवणाऱ्यांना तुम्ही काय विचार करताय आमच्यासाठी काय घंटा फरक पडत नाही. तुम्ही किती पण नावं ठेवा, आम्ही करायचं तेच करणार. मला माझ्या मनाला माहिती आहे मी आई साहेबांची सेवा किती मनापासून करतो, त्यामुळे तुम्ही काय मला सांगायची गरज नाही आणि आमची मापं काढायची तुमची लायकी पण नाही, तुम्ही काढू पण नका. भावानो लक्षात घ्या, माझी आई माझ्यासाठी महत्त्वाची आहे. ती माझ्याबद्दल काय विचार करते त्या गोष्टीचा मी विचार करतोय. नावं ठेवणारे लोक माझ्यासाठी काय विचार करतात आमच्याला फरक पडत नाही. त्यामुळं तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथंच घ्या आणि तुम्ही इथनं गेला तरी चालते, आम्हाला काय फरक पडत नाही. आमचे सबस्क्रायबर आमच्यासाठी लय भारी आहेत आणि तिने आमच्यासाठी लय चांगले विचार करतात, त्यामुळे तुम्ही नसला तरी काही फरक पडत नाही. लास्ट आणि शेवटचा आणि बेस्ट प्रश्न भावानो आणि माझ्या नो, मी हजार वेळा सांगत आले तरी पण मला एका बहिणीनं इंस्टाग्रामला काल मेसेज केलेली, आमच्या आयुष्यात लय टेन्शन आहे आणि कसं जगायचं. तर मी एकच आणि एकच सांगतो तुला, ते तू माझे व्हिडिओ बघत जा पहिली तर गोष्ट. कारण कसं असते, आपल्यापेक्षा समोरच्याच्या अडचणी जास्त असतात, आपण त्याच्यावर विचार करत नाही. आपण स्वतःच्या अडचणीला काय करतोय, माझ्या अडचणी लय मोठी आहेत, माझ्याच आयुष्यात अडचणी आहेत, दुसऱ्या कोणाच्यात नाहीच, दुसरी सगळी सुखात आहेत असा विचार करतोय आपण. त्यामुळे तू काय करत जा, तू माझा व्हिडिओ पहिला बघत जा. कारण कसं आहे माहिती आहे काय, आपण ज्या वेळेतून जात असतोय, आपण ज्या वाईट वेळेत आपल्याला आपण स्ट्रगल करत असतोय की नाही, त्या गोष्टी कशा होत्यात माहिती आहे काय, आपण काय विचार करतोय की माझ्याच आयुष्यात सगळ्या अडचणी आहेत, माझ्याच आयुष्यात सगळे प्रॉब्लेम आहे असं आपण विचार करतोय, पण तसं नसतंय. कसं असते माहिती आहे काय, देव त्यालाच देतोय ज्याच्या अंगात की नाही ती अडचणी सहन करायची ताकद असते. जी जी लायकी ना त्याच्या आयुष्यात अडचणी देव देतच नाही. त्यामुळे आपण सुखात कसं राहायचं येते की नाही हे विचार करण्यापेक्षा आपण समाधान कसं जगता येईल हे विचार करायचा. अडचणींना थोडा वेळ बाजूला ठेवायचं, असा एक कोपरा बघायचा घराचा आणि त्या कोपऱ्यात अडचणींना म्हणायचं तुम्ही या आणि बसा, कारण आधीच आमच्या आयुष्यात ढीगभर अडचणी आहेत म्हणायचं. आणि तुम्हाला जागा, तुम्हाला आमच्या घरात जागा द्यायला आम्हालाच राहायला जागा नाही म्हणायचं, तुम्हाला कुठे ठेवू, असा अडचणींना प्रश्न करायचा. जेवढा होईल तेवढा वेळ आपण आनंदात आणि फॅमिलीबरोबर आपल्या शेअर करायला शिका. आणि जे अडचणी आहेत की नाही, जे प्रॉब्लेम्स आहेत तुमच्या आयुष्यात, ते फक्त एकच गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही फक्त एकाच व्यक्तीला शेअर करा. दहा पंधरा व्यक्तींना सगळ्यांना सांगत जर बसला तर त्या अडचणी आपल्या वाढत जातात. हे मी मागं पण व्हिडिओमध्ये एका सांगितले, त्यामुळे लक्षात घेता येईल. कसं असते, अडचणी तुझ्या आयुष्यात आहेत असं नाही, प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी आहेत. आपण फक्त त्यांना दुर्लक्ष करून समाधान कसं जगता येईल हे जर तुम्ही जगायला शिकला तर सुख आपोआप तुमच्या आयुष्यात येते. ही गोष्ट तितकीच खरी आहे. त्यामुळे अडचणींना बाजूला ठेवा, समाधानानं जगा, हसत राहावा, कायम सुखी राहशीला. आणि कसं आहे माहिती आहे का, हसत राहणं ही एक कला आहे आणि ती कला जगायला शिका. ती कला जेवढं तुम्ही जगायला शिकशीला की नाही तेवढं तुम्ही आम आनंदानं आणि समाधानानं राहशीला. भावानं आणि माझ्या बहिणीनो, टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शन प्रत्येकाच्या आयुष्यात ते टेन्शनला शांत मारून म्हणायचं, तुमच्या किती दम आहे तुम्ही या म्हणायचं, मी लढणार आणि लढणारच. त्यामुळे भावानं चालते की म्हणायचं आणि हसतच जगायचे सपलायचे. तर भावानो आणि माझ्या बहिणीनो, व्हिडिओ आपण इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, जाता तुमच्या भावाला subscribe करा. चला.